शिवसेना अल्पसंख्याक विभागाचे उपजिल्हा प्रमुख यांची शिवसेना उपशहर प्रमुखपदी निवड करण्यात आली असून यावेळी माजी मंत्री अर्जुन खोतकर यांच्या निवासस्थानी शेख नजीर यांना नियुक्तीपत्र देऊन त्यांची निवड करण्यात आली. यावेळी कार्यकर्त्यांकडून बस स्थानक या ठिकाणी शेख नजीर यांच्या निवडीचे स्वागत करण्यात आले आणि फटाके फोडून जोरदार जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी माजी मंत्री अर्जुन खोतकर, शिवसेना जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे, शहर प्रमुख विष्णू पाचफुले, आत्मानंद भक्त, अल्पसंख्याक जिल्हाप्रमुख शेख जावेद, अल्पसंख्याक शहर प्रमुख जफर खान, बिलाल सौदागर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी माजी मंत्री अर्जुन खोतकर शेख नजीर यांचे कौतुक करताना म्हणाले की शेख नजीर हा मागणारा नव्हे तर देणारा कार्यकर्ता आहे. त्यांनी पक्ष संघटनासाठी प्रयत्न करावे असे देखील त्यांनी सांगितले आहे.
भाऊ, नजीरभाई यांनाच काय नियुक्ती देण्यात आली आणि काय नाराजी होती त्यांची नेमकी?
बघा, पक्षाच्या कामाला गती शहर प्रमुख, जिल्हा प्रमुख यांच्या नेतृत्वामध्ये जोमाने पक्षाचं काम सुरू झालेलं आहे आणि पक्षवाढीचा हा एक प्रकार म्हणून निश्चितपणे गेल्या अनेक वर्षाचा आमचा सहकारी शेख नजीर हा हाडाचा शिवसैनिक, सच्चा शिवसैनिक आणि कर्मठ शिवसैनिक अशा प्रकारचा शिवसैनिक नजीर हा गेल्या अनेक दिवसापासून काम करत होता. आमचे शहर प्रमुख आणि जिल्हा प्रमुखांनी मला विनंती केली की नजीरवर आपण आता उपशहर प्रमुखाची जबाबदारी टाकली पाहिजे. त्या अनुषंगाने खरं तर हे अगोदरच त्यांना मिळायला पाहिजे होतं, उशीर झाला. नजीर हा काही मागणारापैकी नाही, हा देणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळं आमच्याकडूनच थोडासा उशीर झाला त्याला हे पद देण्यामध्ये, तरी तो हिमतीने आणि ताकदीने काम करणारा कार्यकर्ता असल्यामुळं आज त्याला उपशहर प्रमुख पदावर या ठिकाणी नेमला गेलेला आहे आणि मला पूर्ण खात्री आहे की नजीर सर्वात चांगलं काम करणारा आहे आमचा कार्यकर्ता.
प्रतिनिधी नाझीम मनियार, NTV news Marathi, Jalna.